पत्रकार एकजुटीचा स्नेहा बारवे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा
विजय असो.
निषेध असो.
आमच्या पत्रकार भगिनींना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आरोपीला कडक शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. स्नेहल बारवे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा
निषेध असो, निषेध असो.
स्नेहल बारवेवर झालेल्या हल्ल्याचा पत्रकार एकजुटीचा पत्रकार एकजुटीचा पत्रकार एकजुटीचा
निषेध असो, निषेध असो. विजय असो, विजय असो. विजय असो.
विजय असो.
भारत माता की भारत माता की पत्रकार वंदे वंदे वंदे.
जय. जय. मातरम.
पत्रकार एकजुटीचा पत्रकार एकजुटीचा पत्रकार एकजुटीचा स्नेहल बारवेवर झालेल्या हल्ल्याचा स्नेहल बारवेवर झालेल्या हल्ल्याचा निषेध असो, निषेध असो.
विजय असो. विजय असो. विजय असो. निषेध असो. निषेध असो, निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
निषेध निषेध.
पत्रकार एकजुटीचा
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
आपल्यावरील हल्ले थांबलेच पाहिजे.
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
पत्रकारावरील हल्ले थांबलेच पाहिजे.
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
अरे पत्रकार एकजुटीचा. अरे कोण म्हणतं न्याय देत नाही? अरे कोण म्हणतं न्याय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरोपींना कडक शासन झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
आरोपींना कडक शासन झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
अरे गुंड प्रवृत्तीचा गुंड प्रवृत्तीचा मंचरमधील दहशत संपलीच पाहिजे.
निषेध, संपलीच पाहिजे, संपलीच पाहिजे.
मंचरमधील दहशत संपलीच पाहिजे.
संपलीच पाहिजे, संपलीच पाहिजे.
पत्रकार एकजुटीचा वंदे भारत माता वंदे स्नेहाताईला न्याय
विजय असो. मातरम. जय. मातरम.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
पत्रकार एकजुटीचा पत्रकार एकजुटीचा महिलावरील हल्ले
विजय असो. विजय असो.
पत्रकार
एकजुटीचा विजय असो.
पत्रकार एकजुटीचा पत्रकार एकजुटीचा
विजय असो. विजय असो. हल्लेखोराला शिक्षा झालीच पाहिजे.
निषेध असो.
हल्लेखोराला शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. पोलीस प्रशासन जागे व्हा, जागे व्हा.
जागे व्हा, जागे व्हा.
प्रशासन जागे व्हा.
जागे व्हा, जागे व्हा.
हल्लेखोराला शिक्षा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
स्नेहाताईला न्याय मिळालाच.
पाहिजे.
मिळालाच पाहिजे.
पत्रकारावरील हल्ले थांबलेच पाहिजे.
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
गुंड प्रवृत्तीला ठेचलेच पाहिजे.
घेतलेच पाहिजे.
की गेल्या 4 तारखेला 4 जुलै रोजी आपल्या निर्भीड पत्रकार आणि समर्थ भारतच्या संपादिका आदरणीय स्नेहाताई बारवे यांच्यावर वार्तांकन करत असताना काही लोकांनी हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये त्यांना अतिशय अमानुष मारहाण झाली आणि या अमानुष मारहाणीनंतर जो काही प्रकार घडला तो आपण सर्वांनी पाहिला. या घटनेनंतर सबंध महाराष्ट्रच नाही तर सबंध देशामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. अगदी परदेशातून फ्रान्स असेल, त्याच्यानंतर पॅरिस असेल, अशा देशांतून अनेक पत्रकारांचे त्या ठिकाणी फोन आले, त्यांनी त्याच्यावरती रिपोर्ट सादर केले आणि या घटनेचा सगळ्यांनी निषेध केला. आणि आज आपण आयोजित केलेल्या निषेध सभेमध्ये आणि निषेध मोर्चामध्ये आपण बहुसंख्येने सहभागी झालात. आपल्या सर्व पत्रकार बांधवांचं, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या सामाजिक संघटनांच्या प्रतिनिधींचं आणि राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींचं मी या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी सगळे आले त्याबद्दल. या ठिकाणी उशीर खूप झालेला आहे. त्याच्यानंतर मागाशी चौकामध्ये काही लोक बोलायचे राहिले होते. या ठिकाणी काही पत्रकारांचे प्रतिनिधी असतील, काही सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी असतील आणि काही राजकीय पक्षांचे प्रतिनिधी असतील, थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करतील आणि त्यानंतर आपण साहेबांना निवेदन.
किरण वाजगे.
किरण वाजगे साहेब, आपण यावं या ठिकाणी, थोडंसं आपणही बोलावं अशी सगळ्यांची विनंती आहे. कृपया आपण या ठिकाणी यावं. यानंतर मॅडम तुम्ही बोलताय?
मॅडम उद्या मग वाजगे साहेबांचं घ्या.
मॅडम बोलते, पत्रकार प्रतिनिधी. नाही नाही, बोला.
बरं या वाजगे साहेब या पुढं. किरण शेठ या.
मॅडम बोला.
मी अनघ दुर्गा, युवा ग्रामीण पत्रकार आणि सोशल वर्कर आहे. त्यामुळे मला असं वाटतं स्नेहा बारवे मॅडम ह्या पत्रकारिता करतायत. गेली 8 वर्ष ते कार्यरत आहेत. SBM वर कार्यरत आहेत, SBM वर आहेत, SBP त्यावर 8 वर्ष झाले ते कार्यरत आहे. पत्रकारांचं मला असं म्हणणं आहे की पत्रकारिता जो आहे, बातमीदार, जाहिरातदार, हे आमचं काम आहे ह्या लोकांचं, सगळ्याच लोकांना. लोकशाहीनी म्हणजे जे समाजामध्ये लोक राहतात त्यांच्यासाठी आम्ही अन्यायाविरुद्ध लढत असतो. त्यामुळं त्या लोकांनी पण आम्हाला सपोर्ट करणं गरजेचं आहे. मला असं वाटतं त्यांना एवढ्या अमानुषपणे मारलं गेलेलं आहे, तर ते प्रोफेशन आहे त्यांचं की त्यांचं काम ते करत होते, त्याच्यामध्ये विरोध करण्यासारखं काही नव्हतं. त्याच्यामध्ये बाकीच्या लोकांनी सपोर्ट केलं पाहिजे आणि आरोपींना कडक कारवाई केली पाहिजे असं आमचं जाहीर मत आहे सगळ्यांचंच मिळून. त्यामुळं त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या कुटुंबांना किंवा पत्रकारिता जे लोक समाजासाठी करतात, काम करतात त्यांना सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे. मला असं वाटतं प्रशासन आणि समाजामधला घटक हा पत्रकारिता आहे, चौथा स्तंभ आहे. त्यामुळं इथं हे प्रबोधन करणं खूप गरजेचं.
त्यामुळे सगळ्या लोकांनी पुढाकार घेऊन स्नेहाताईला सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे. मला असं वाटतं प्रशासनाने जागं व्हायला आणि आम्हाला न्याय मिळवून द्यायचा आहे ताईंना. त्यामुळं त्यांची परिस्थिती आत्ताची खूप बेकार आहे. त्यामुळं तुम्ही बघितल्यावर तुम्हाला लक्षात येईल, आत्ता त्यांच्यावर वेळ आहे, उद्या आपल्यावर पण येऊ शकते. त्यामुळं कुणाला सपोर्ट करायचा आणि कुणाला नाही हे आपण ठरवणे आपल्या आपल्या हातात आहे. त्यामुळं भारत माता की.
जय. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा. आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा.
यानंतर आपला
30 वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रामध्ये आहे. आपला आवाजच्या माध्यमातून आता कार्यकारी संपादक म्हणून काम करतोय. दैनिक सामना, जनप्रवास आणि नवराष्ट्रामध्ये सध्या कार्यरत आहे. मुद्दा तो नाही आहे, पण मुद्दा हा आहे की या पद्धतीने एका महिलेवर अशा प्रकारे जर अन्याय होत असेल किंवा पत्रकारावर अशा पद्धतीने अन्याय होत असेल तर ते कोणीही खपवून घेणार नाही आणि याचा प्रत्यय आपल्याला या ठिकाणी या मोर्चाच्या माध्यमातून आलेला आहे. उशीर झाला आहे त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु ज्या पद्धतीने असे प्रकार वारंवार होत आहेत, म्हणजे इथेच नाही तर राज्यात देखील किंवा देशात देखील असे प्रकार होत आहेत, तर हा प्रकार पुन्हा होऊ नये याची खबरदारी प्रशासनाने घ्यावी आणि या घटनेचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो आणि यापुढे असं व्हायला नाही पाहिजे याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे, एवढीच या ठिकाणी आशा व्यक्त करतो. धन्यवाद. व्हायला नाही पाहिजे याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे.
त्यानंतर आम आदमी पार्टी पुणे जिल्हा उपाध्यक्ष स्नेहा बारवे या पत्रकार ज्या दिवशी हा हल्ला झाला योगायोगाने आम्ही त्याच ठिकाणी होतो. जवळजवळ आम्ही 2 तास सरकारी दवाखाना आणि त्या परिसरामध्ये बऱ्यापैकी संपर्कात राहिलो. जे करायचं होतं ते मार्गदर्शन केलं. आमचे जिल्हाध्यक्ष वैभवजी टेमकर साहेब सुद्धा माझ्यासोबत होते. त्याच वेळेला आम्ही निश्चित केलं होतं आपल्याला ह्या गोष्टींना पायबंद घालायचा आहे, तर याच्यासाठी आपण आपल्या पक्षातर्फे या झालेल्या हल्ल्याबाबत काय करू शकतो याच्यावर आमचं विचारमंथन चालू होतं. त्यातच हा मोर्चाचा विषय आमच्या कानी आला आणि म्हटलं मग आपण तसं आम्ही पोलीस स्टेशनला पत्र पण दिलं होतं आमच्यातर्फे आम्ही आमचा काम केलं होतं, पण मोर्चामध्ये सहभागी होऊन स्वतःहून पाठिंबा द्यावं हे आम्हाला वाटलं म्हणून इथं आलो. असे हल्ले झाले नाही पाहिजे. भविष्यामध्ये आपला जो निर्भीडपणा आहे तो थांबण्याची शक्यता आहे. असे हल्ले झाल्यानंतर कुणीही पुढे येणार नाही पत्रकारिता करायला.
तर सर्वसामान्य जनतेने सुद्धा हा विषय उचलून धरला पाहिजे. स्थानिक पातळीवर तर मी म्हणतो अजून मोठा कडक मोर्चा काढला पाहिजे. हा फक्त झाला पत्रकारांचा मोर्चा. मला वाटतं हा मोर्चा सर्वसामान्य लोकांचा जर असता तर मला जरा जास्त बरं वाटलं असतं. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.